हे पित्रांनो, तुम्हाला नमस्कार करतो. ओम श्री गणेश देवताय नमः. ओम श्री कुलदेवताय नमः. ओम श्री गुरुदेवताय नमः. ओम सर्वश्री इष्टदेवताय नमो नमः. शिवशरणार्थ मित्रांनो, मी कडाप्पा परत एकदा आपल्यासमोर हजर आहे. माझ्या Dharam Karam चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत करीत आहे. मित्रांनो, पंचांग आजचे आता आपल्यासमोर सादर करीत आहे. मित्रांनो, आज मंगळवार दिनांक सतरा जून दोन हजार पंचवीस, शालिवाहन शके एकोणावीसशे सत्तेचाळीस, संवत्सर विश्वावसू, अयन उत्तर ऋतू ग्रीष्म, मास ज्येष्ठ, पक्ष कृष्ण. तिथी मित्रांनो, आजची षष्टी तिथी आहे. दुपारी दोन वाजून सत्तेचाळीस मिनिटांतर सप्तमी तिथी तिथीला सुरुवात होईल. वार मंगळवार आहे. नक्षत्र मित्रांनो, आजचे शततारका नक्षत्र आहे. मध्यरात्री एक वाजून दोन मिनिटांतर पूर्वा भाद्रपदा नक्षत्राला सुरुवात होईल. योग मित्रांनो, विष्कंभ योग आहे. सकाळी नऊ वाजून चौतीस मिनिटांतर प्रीती योगाला सुरुवात होईल. करण मित्रांनो, वणिज करण आहे. दुपारी दोन वाजून सत्तेचाळीस मिनिटांनंतर विष्टीकरणाला सुरुवात होईल आणि उत्तर रात्री दोन वाजून पंधरा मिनिटांनंतर भवकरणाला सुरुवात होईल. प्रमुख ग्रहांची राशी स्थिती पहाटे साडेपाच वाजता अशी असणार आहे. सूर्य मिथुन राशीत असेल, चंद्र कुंभ राशीत, गुरु मिथुन राशीत आणि शनिदेव मीन राशीत असणार आहे. मुंबई भागातील सूर्योदय असते याप्रमाणे. सूर्योदय सकाळी सहा वाजून तीन मिनिटांनी असेल तर सूर्यास्त सायंकाळी सात वाजून सतरा मिनिटांनी असणार आहे. मित्रांनो, या पंचांगाच्या आधारे आता आपण आजच्या पूजेसाठी लागणारा संकल्प सोडणार आहोत. तेव्हा आपण आपल्या उजव्या हाताच्या तळहातावर एक पळी पाणी, थोडे अक्षत, एक फुल वा फुलाची पाकळी घ्या आणि हा छोटासा संकल्प म्हणायला सुरुवात करा. मित्रांनो, हरोम शिव शिव शंभोरात्मे प्रवर्त मानस ब्रह्मणो द्वितीय परार्धे श्वेतवराह कल्पे वैवस्वत मन्वंतर कलियुगे प्रथम पादे जम्बूद्वीपे भरतवर्षे भरतखंडे मेरो दक्षिण दिग्भागे महाराष्ट्र देशे व्यावहारिक चंद्रवाणी शालिवाहन शके एकोणावीसशे सत्तेचाळीस प्रभावादी षष्टी संवत्सरामध्ये विश्वावसू नाम संवत्सरे उत्तरायणे ग्रीष्म ऋतू ज्येष्ठ मासे कृष्ण पक्षे भौम वासरे शततारका नक्षत्रे विष्कंभ योगे वनिस्करणयुक्तायम षष्ठी शुभतिथौ वीरगोत्रात उत्पन्न मी कडप्पा मम पात दुरितक्षयद्वारा श्री पार्वती परमेश्वर प्रीत्यर्थ विधिवत पंचोपचार एवं षोडशोपचार इष्टलिंग पूजा एवं नित्य देवपूजा करिष्ये. येथे हा संकल्प संपलेला आहे मित्रांनो. तेव्हा आपण आपल्या उजव्या हाताच्या तळहातावर जे काही संकल्पाचे पाणी आहे ते समोरच्या तामणात सोडून द्या मित्रांनो. मित्रांनो, या संकल्पाची वेळ मर्यादा सकाळी नऊ वाजून चौतीस मिनिटांपर्यंत आहे. या वेळेनंतरही आपल्याला जर संकल्प सोडायचा असेल कुठल्याही धार्मिक विधीच्या संपन्नतेसाठी तर कृपा करून आपण वरील बदललेल्या पंचांगाचा आधार घ्यायचा आहे. नवीन संकल्प तयार करायचा आहे. त्या संकल्पात आपण करत असलेल्या धार्मिक विधीचा उल्लेख अवश्य करायचा आहे. तेव्हाच आपली धार्मिक सेवा संबंधित देवतांपर्यंत पोहोचेल आणि त्यांचे आशीर्वाद आपल्यापर्यंत पोहोचतील. आपले जीवन अधिक सुखमय बनेल मित्रांनो.
मित्रांनो, आता मुहूर्त विभागामध्ये पाहूया. यात धार्मिक विधी त्यांचे मुहूर्त काळ याप्रमाणे दिलेले आहेत. सर्वात प्रथम साखरपुडा यासाठी मुहूर्त दिलाय दिनांक एकोणावीस आणि वीस. डोहाळ जेवणासाठी मुहूर्त आता नाहीत. बारसे करण्यासाठी मुहूर्त आहे दिनांक वीस. जावळ काढण्यासाठी मुहूर्त आहे दिनांक वीस. गृहप्रवेश करण्यासाठी मुहूर्त आहे दिनांक एकोणावीस आणि वीस. आता मुहूर्ताच्या दुसऱ्या भागात देखील पाहूया मित्रांनो. उपनयन करण्यासाठी माघ मासाशिवाय मुहूर्त नाही. विवाह करण्यासाठी मार्गशीर्ष मासाशिवाय मुहूर्त नाहीत. वास्तू शांती करण्यासाठी श्रावण मासाशिवाय मुहूर्त नाही. भूमिपूजन पायाभरणी करण्यासाठी देखील श्रावण मासाशिवाय मुहूर्त नाही. देवमूर्तीची प्राणप्रतिष्ठा करायची असेल आपल्याला तर यासाठी देखील या मासात आता मुहूर्त नाहीत मित्रांनो. मित्रांनो, वरील काही मुहूर्तांच्या तारखेत वेळेची मर्यादा देखील असू शकते. कृपया ते जाणून घेण्यासाठी आपण मला कॉमेंट्स बॉक्समध्ये विचारावे किंवा योग्य पुरोहितास पंचांगधारकास संपर्क साधावा आणि मगच आपल्या जन्मकुंडलीच्या अनुसार आपल्यासाठी योग्य असा मुहूर्त निवडावा, जेणेकरून आपल्या विधीमध्ये कोणत्याही प्रकारची बाधा उत्पन्न होणार नाही आणि विधीचे पूर्णपणे फळ आपल्याला प्राप्त होईल मित्रांनो. आणि असा मुहूर्त जर आपल्याला मिळत नसेल तर मग मात्र आपण स्वतःहून किंवा पंडिताच्या माध्यमातून नव्याने काही मुहूर्त निर्माण करण्याचा प्रयत्न करू नका, कारण मुळात तो मुहूर्त मुहूर्तच नसल्यामुळे त्याचा आपल्याला काही एक उपयोग होणार नाही मित्रांनो. मित्रांनो, पंचांगातील इतर काही महत्त्वाची जी माहिती ती आता आपण पाहणार आहोत. पंचांग शुद्धी नाही मित्रांनो. दिनविशेषमध्ये सप्तमी श्राद्ध कर्म आहे. जर आपल्या आई किंवा वडील या तिथेवर आपल्याला सोडून परलोकात निघून गेले असेल तर त्यांच्या नावे आपल्याला पिंडदानयुक्त श्राद्धकर्म करणे गरजेचे आहे. घरी करा किंवा तीर्थक्षेत्री करा, पण अपराह्न काळामध्ये करा, पंडिताच्या माध्यमातून आणि विधिवत करा. तेव्हाच आपली पितरसेवा आपल्या पितरांपर्यंत पोहोचेल आणि त्यांचे आशीर्वाद आपल्यापर्यंत पोहोचेल. आपले जीवन अधिक सुखमय बनेल मित्रांनो. मित्रांनो, दुपारी दोन वाजून सत्तेचाळीस मिनिटांपासून ते रात्री दोन वाजून पंधरा मिनिटांपर्यंत भद्रायोग असणार आहे. हा या भद्रायोगाचा स्वामी राहू असल्यामुळे हा अशुभ काळ आहे मित्रांनो. यामध्ये शक्यतो महत्त्वाची कामे करू नका, कारण त्यात आपल्याला यश प्राप्त होण्याची फार शक्यता कमी असते. इतर वेळेमध्ये करा आपली महत्त्वाची कामे, जेणेकरून आपल्याला त्यात यश प्राप्त करता येईल. मित्रांनो, रात्री एक वाजून दोन मिनिटांपर्यंत मृत्यूयोग आहे. हा मृत्यूयोग जनन शांती संबंधी आहे. जे काही बाळे या वेळेपर्यंत जन्माला जन्म घेतील त्यांची जनन शांती बाराव्या दिवशी त्यांच्या राहत्या घरी विधिवत पंडिताच्या माध्यमातून करायची असते मित्रांनो. अन्यथा पुढे जाऊन आपल्याला मुहूर्त काढावा लागतो आणि पंचांग बदल की आपण सर्व काही विसरून जातो. पण बाळाच्या जीवनात येणाऱ्या ज्या अशुभ घटना असतात त्यांची तीव्रता मात्र वाढत जाते, हे लक्षात घ्या. ती तीव्रता कमी करायची असेल तर आपल्याला जनशांती करणे गरजेचे असते मित्रांनो.
अग्नी पृथ्वीवर हजर नाही, त्यामुळे आपल्याला नव्याने काही होम यज्ञ कर्मकांड करू शक करता येणार नाही. जे काही रेग्युलर आहे, नेहमी करतात, तेच आपण करू शकता. राहुकाळ दुपारी तीन ते साडेचार वाजेपर्यंत. या दीड तासाच्या काळात देखील राहू अत्यंत प्रभावी असल्यामुळे तो आपली कामे बिघडवतो मित्रांनो. तेव्हा या दीड तासाच्या काळात तरी आपण आपली महत्त्वाची कामे करूच नका मित्रांनो. धन्यवाद मित्रांनो. आजचा हा पंचांगासंबंधीचा व्हिडिओ मी याच ठिकाणी संपवत आहे. आपण जर माझ्या मताशी सहमत असाल तर कृपया माझे Dharam Karam channel subscribe करा, लाईक करा, आपले कुटुंब मित्र परिवारासह शेअर करा. मित्रांनो, सध्या तेरा जून ते पाच जुलैपर्यंत गुरु अस्तंगत असणार आहे. तेव्हा या अस्तंगत काळामध्ये गुरुच्या त्याची पूजा विधी वगैरे आपल्याला काही करायची असेल तर ती आपण पंडिताच्या माध्यमातूनच करावी, शक्यतो करू नये. त्यातही काही मार्ग निघत असेल आणि आपल्याला फलदायी असेल तरच आपण ते करावे, अन्यथा करू नये मित्रांनो. धन्यवाद मित्रांनो. पुढील भेटीपर्यंत आपण खुश राहा, आनंदी राहा, प्रसन्न राहा. शिवकल्याण. हरिओम. शिवशंभो महादेव.